तेवीस नोव्हेंबर रोजी राज्य विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. महायुतीत भाजपने सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकत घवघवीत यश प्राप्त केलं आणि पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून चर्चा रंगू लागली. परंतु केंद्रीय नेतृत्वाच्या अस्पष्ट भूमिकेमुळे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर मळप साचायला सुरुवात झाली. अनेक तर्कवितर्क लावल्या गेले. भाजप पक्षातीलच इतर नावे देखील समोर आली. परंतु अखेर आज दिनांक चार डिसेंबर रोजी भाजपच्या विधिमंडळ गटनेते पदाची प्रक्रिया पार पडली. त्यात सर्वानुमते एकमताने ठराव करत devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताच त्यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झाला. पाच डिसेंबर गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबईतील आझाद मैदानावर नवीन सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा दिमाखात पार पडेल. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis तिसऱ्यांदा शपथ घेतील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशी कोणती तीन कारणं आहेत की ज्यामुळे राज्यात पुन्हा एकदा devendra fadnavis यांच्याच नावाला भाजप वरिष्ठांकडून पसंती दिली गेली हे बघूयात. सर्वात पहिलं कारण म्हणजे सत्ता काळात महायुतीतील घटक पक्षांमध्ये समन्वय साधणे, जे काम केवळ देवेंद्र फडणवीसच आपल्या बुद्धिचातुर्याने हाताळू शकतात. भाजपमध्ये असा दुसरा चेहरा नव्हता की ज्या चेहऱ्याच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी काम केलं असतं. देवेंद्र फडणवीसांचे महायुतीतील नेत्यांसोबतच सर्वदूर सर्वपक्षीय सलोख्याचे संबंध आहेत. आपल्या दोन प्रमुख मित्र पक्षांना योग्य तो सन्मान देऊन बरोबरीने सोबत घेऊन जाण्याचं कसब देवेंद्र फडणवीसांकडे आहे. एकंदरीत भाजप आणि घटक पक्ष यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून केवळ देवेंद्र फडणवीसच जबाबदारी पार पाडू शकतात. महायुती सरकार यशस्वी करण्यासाठी सर्वांमध्ये सुसंवाद आणि समन्वय असणं आवश्यक आहे आणि याची जाणीव भाजप श्रेष्ठींना असल्यानेच त्यांनी फडणवीसांच्या नावाला पसंती दिल्याचं बोललं जात आहे. दुसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच हवे असा पक्षातील आमदारांचा आग्रह. भाजपचा विधिमंडळ गटनेता निवड होईपर्यंत मुख्यमंत्री पदाचं नाव हे गुलदस्त्यातच होतं. निकाल लागल्यापासून फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार असले तरी राज्यातील सामाजिक परिस्थिती लक्षात घेता वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री पदाचा चेहरा मराठा किंवा ओबीसी असावा अशा चर्चा रंगू लागल्या. त्यात केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, पंकजा मुंडे या नावांची देखील चर्चा होत असल्याचं बोललं गेलं. परंतु भाजप पक्षातील सर्वाधिक आमदारांचा पाठिंबा हा devendra fadnavis यांनाच होता. भाजप प्रमुख नेते आणि आमदार वारंवार त्यांच्याच नावासाठी पुढाकार घेत होते. त्यामुळेच केंद्रीय नेतृत्वाला फडणवीसांना डावलणं जमलं नाही. शिवाय फडणवीसांची राज्यातील राजकारणावर मजबूत पकड असून पक्षीय संघटना मजबूत करण्यात ते तरबेज आहेत.
दोन हजार एकोणतीसची महाराष्ट्र सार्वत्रिक निवडणूक भाजपला स्वबळावर जिंकायची असेल तर फडणवीस यांनाच राज्यात फ्रंटवर खेळू द्यावं लागेल याची जाणीव भाजप वरिष्ठांना असावी. आपल्या विरोधकांना पुरून उरणारं नेतृत्व हे शांत, संयमी, अभ्यासू, चाणाक्ष राजकारणी म्हणून इतरांपेक्षा फडणवीस वरचढ ठरतात. दोन हजार चौदा साली फडणवीस यांच्या नेतृत्वात युती सरकारने यशस्वीरित्या पाच वर्ष पूर्ण केली होती. हा त्यांचा अनुभव लक्षात घेता त्यांच्यावर पुन्हा एकदा जबाबदारी सोपवण्यात आल्याचं बोललं जात आहे. फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पाच वर्षांनंतर devendra fadnavis यांचं नाव पंतप्रधान पदासाठी शर्यतीत आलं असतं. जर devendra fadnavis यांना मुख्यमंत्री केलं नसतं तर केंद्रात महत्त्वाच्या खात्यावर त्यांची वर्णी लागली असती. अशात आपल्या कार्यकुशलतेने फडणवीसांनी केंद्रीय स्तरावर आपला दबदबा निर्माण केला असता. शिवाय devendra fadnavis हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जडणघडणीत तयार झालेलं खमकं नेतृत्व आहे. मुख्यमंत्री पदासाठी संघाची पहिली पसंती देखील फडणवीसच होते आणि शेवटपर्यंत संघाने त्यासाठी दबाव वाढवला. अशात फडणवीस केंद्रात आले असते तर येणाऱ्या काळात पंतप्रधान पदासाठी अमित शहा यांना ते अडसर ठरले असते. प्रशासनावरील मजबूत पकड, राज्याच्या राजकारणातील चाणक्य म्हणून निर्माण केलेली ओळख आणि संघाचा पाठिंबा यामुळे फडणवीस पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार ठरले असते. त्यामुळे त्यांना परत मुख्यमंत्री करून राज्यातच राजकारण करू देण्याचा मानस भाजप श्रेष्ठींचा असावा अशी ही चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या सर्व कारणांशिवाय मेरा पानी उतरता देख किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर वापस आऊंगा असं नेहमी म्हणणाऱ्या devendra fadnavis यांची मुख्यमंत्री पदाची वैयक्तिक इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशी इतर कोणती कारणं आहेत की ज्यामुळे devendra fadnavis यांच्या नावावर मुख्यमंत्री म्हणून शिक्कामोर्तब करण्यात आलं, ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.